मंगल दरवळ घेऊन आली सौभागी पहाट, मंगल दरवळ घेऊन आली सौभागी पहाट. झुंजू मुंजू अवतरली, झुंजू मुंजू अवतरली लीलया शोभे ललाट. मंगल दरवळ घेऊन आली सौभागी पहाट. प्रकाश घेऊन ओंजळीत पणती गाते थाटात, प्रकाश घेऊन ओंजळीत पणती गाते थाटात. ओंकाराच्या तेजाने उठे, ओंकाराच्या तेजाने उठे काळजात तल्लीन लाट. मंगल दरवळ घेऊन आली सौभागी पहाट, झुंजू मुंजू अवतरली लीलया शोभे ललाट. उठून दिसे नवी वसने, उठून दिसे नवी वसने, नव स्वप्ने ही नयनात. औक्षण करी खरोखरी, औक्षण करी खरोखरी लक्ष्मी घेऊन या ताट. मंगल दरवळ घेऊन आली सौभागी पहाट, झुंजू मुंजू अवतरली लीलया शोभे ललाट. पावन सारा आसमंत, पावन सारा आसमंत, मंतरले सूर होवी नेत. पावन सारा आसमंत, मंतरले सूर होवी नेत. भाग्य कलश घेऊन आली, अहो भाग्य कलश घेऊन आली, आली दिवाळी पहाट. अहो भाग्य कलश घेऊन आली, आली दिवाळी पहाट. मंगल दरवळ घेऊन आली सौभागी पहाट. भाग्य कलश घेऊन आली, आली दिवाळी पहाट, आली दिवाळी पहाट.